सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून खूप महत्त्वाचे दोन मुद्दे किंवा दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत की ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची पोलीस भरतीबद्दल ज्यांना कोणाला भीती वाटत असेल किंवा आता डेज कमी आहे सर कसे होणार वगैरे वगैरे, या मुलांसाठी एकदा. आणि दुसरी गोष्ट, वनरक्षक पदाची जे काही नागपूर विभागातील नागपूर वनवृत्तातील वीस जागा ह्या वेटिंग लिस्टमधून घेतलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं इतर वनवृत्तातील सुद्धा जागा वाढतील का किंवा त्याच पद्धतीनं जागा वेटिंगमधल्या घेतील का, अशा पद्धतीने पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा खूप महत्त्वाचा मुद्दा, काल एम एस एफ बद्दल एक दहा हजार मुलांची लिस्ट पडलेली आहे, पीडीएफ जॉईनिंगला त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा सगळ्या गोष्टी, त्यासाठी मुलांना बोलण्यात आलेले आहे. दिनांक बारा डिसेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत असं काहीतरी पूर्ण जे काही विश्लेषण आहे ते काल दिलेलं होतं. आणि परत एकदा मग खूप मुलांचे प्रश्न आलेत की सर कशा पद्धतीने असते, काय डॉक्युमेंट लागतात, कसे लागतात किंवा कशा पद्धतीने प्रोसेस असते, किंवा पाठीमागचे जे वेटिंगला आहेत त्यांचं कसं होणार, किंवा दोन हजार एकवीसचे कोण असतील तर त्याला डिस्क्वालिफाय करणार आहेत का, किंवा त्याच पद्धतीने डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, बाकी सगळं. आणि जर रजिस्ट्रेशन नसेल तुमचं, ऑफिशियल रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार आहेत. जरी तुम्ही सगळं डॉक्युमेंट जरी घेऊन गेला तरी सुद्धा तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार आहेत. मग करायचं कुठं, कशा पद्धतीने करायचं, संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहून घ्यायचा आहे. तर पहिला आपण ऑफिशियल जे काही एम एस एफ कडून ऑफिशियल इन्फॉर्मेशन जे आहे, ज्या सूचना आहेत, कार्यालयीन आदेश जो आलेला आहे तो कार्यालयीन आदेश पहिला बघूया की कशा पद्धतीनं आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे आणि तदनंतर आपलं पुढे विश्लेषण असणार आहे. सो बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ ऑफिशियल सूचना आहेत दिनांक तीन बारा दोन हजार चोवीसची, म्हणजे कालचीच ही सूचना आहे, परवाची. तर याच्यामध्ये कार्यालयीन आदेश म्हणून दिलेला आहे, सुरक्षा रक्षक इन ब्रॅकेट कंत्राटी निकष पडताळणी दोन हजार चोवीस उमेदवारांसाठी सूचना त्यांनी सांगितलेली आहे. आता एम एस एफ हे तुम्हाला माहिती आहे कंत्राटी स्वरूपात असतात, पण ज्याच्या हाताला नोकरी नाही किंवा आपल्या परिस्थिती गरीब आहे, आपल्यावरती संपूर्ण कुटुंब आहे, आपल्यावरती सगळी जबाबदारी आहे, अशा मुलांसाठी ही एक म्हणजे खूप महत्त्वाची जी काही आहे सुरक्षा रक्षक महामंडळ हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. आता कोणी जॉईन करायचं, कसं जॉईन करायचं, आता हा सगळा प्रश्न तुमचा आहे. पण दहा हजार मुलांचे जे लिस्टला नावं आलेले आहेत त्या दहा हजार मुलांनी जॉईन करायचं की नाही हे सगळं तुमच्यावरती आहे. पण ज्यांचं वय निघून गेले, काहीच हातातमध्ये नाही, त्या त्यांना ह्या मुलांना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर बघूयात आपण पहिल्या जवळजवळ एक बारा सूचना आहेत, त्या बारा सूचना आपण क्रमाने बघणार आहोत महत्त्वाच्या, आणि then आपलं पुढे विश्लेषण असणार आहे. काय सांगितलं बघूयात त्यांनी.
उमेदवारांची दिनांकनिहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे की यादी आहे दिनांकानुसार बोललेलं आहे, कोणता जिल्हा काय वगैरे सगळं सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं होतं मी काल पीडीएफ मध्ये. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर परत एकदा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पहिला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर एक, परत एकदा दहा हजार मुलांना जे बोलण्यात आलेलं आहे त्याची यादी मी परत आपल्या टेलिग्रामवरती टाकणार. अगोदर टाकलेले आहे, त्याच्यामध्ये तुमचं नाव चेक करा, असेल तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा पुढच्या प्रोसेससाठी जायचं आहे. दुसरी जी सूचना आहे ती बघूयात. उमेदवारांनी दिनांक न्याय यादीप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दुसऱ्या सूचनामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, जी काही तुमची यादी जी काल लागलेली आहे दहा हजार मुलांची, त्याच्यामध्ये दिनांक वाईज एवढी एवढी मुलं म्हणजे पर डे एक हजार मुलं बोलण्यात आलेले आहेत. त्याचं सुद्धा विश्लेषण आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सो ते जे एक हजार मुलं आहेत पर डे, त्यांनी दिनांक न्याय जायचं आहे. पंधरा की सोळा असे दोन तारीख फक्त याच्यामध्ये गॅप आहे, बाकी सगळे डे एक एक हजार मुलं त्याची नोंद घ्यायची आहे. सो बघा, जे काही उमेदवारांची जे यादी आहे दिनांकनुसार त्याप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, कुठे जायचं बघा परत सांगतोय, गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई येथे हजर राहायला सांगितलेलं आहे. दुपारी तीन नंतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे सकाळी दहा ते तीन अशा पद्धतीने तुम्हाला तिथं जायचं आहे. तिसरी सूचना बघा, निकष पडताळणीसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहायचं आहे. तुम्ही कुठून पण जा गेला तिथं तर तुम्हाला स्वतःच्या खर्चाने जायचं आहे. महामंडळ, सुरक्षा रक्षक महामंडळ जे आहे ते तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं तिथं येण्या जाण्याचा खर्च, राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, पाणी काही काही देणार नाही, काही देणार नाही, लक्षात ठेवायचं. सो निकष पडताळणी केंद्रावरती उमेदवारांसाठी कोणत्याही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, चौथी जी गोष्ट खूप महत्वाची आहे, उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना निकष पडताळणी केंद्रावर आणू नये, फक्त उमेदवारांनाच निकष पडताळणीसाठी प्रवेश दिला जाईल. म्हणजे तुम्ही तुमचा भाऊ, पाहुणे वगैरे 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 जे नातलग असतात ते भावकी वगैरे समथिंग, सो यांना कोणालाही तुम्हाला घेऊन यायचं नाही. आणि जर आणला तर तुम्हाला तुम्ही फक्त आतमध्ये जायचं गेटच्या, बाकी सगळ्यांना तुम्हाला बाहेर ठेवलं जाईल, एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाचवी गोष्ट खूप महत्वाची, उमेदवारास दिलेल्या दिनांकासह अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणजे काही इतर अतितात्काळ अडचणीमुळे तुम्हाला जर जाता येत नसेल तर त्याच्यासाठी सांगतात बघा, उमेदवारास दिलेल्या दिनांकास अपवादात्मक परिस्थितीत इतर तातडीचे काम निकष पडताळणी हजर राहणे शक्य नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. म्हणजे बघा काय म्हणतोय, फॉर एक्झाम्पल आता मुंबईचा पेपर आहे आणि त्या दिवशी कोणाचं जॉईनिंग असेल, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे असेल, कागदपत्र पडताळणीला एम एस एफला बोलवले, तर एक काम करायचं, त्यांनी तिथं जायचं नाही, तुम्ही पेपर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जाऊ शकता, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे घाबरायची काही गरज नाही आहे. माझा पेपर आहे सर, मला काय होणार आहे, आत्ता सूचना सांगतोय, कोणीही मला परत विचारू नका. तर ह्या दिवशी पेपर आहे, माझं एम एस एफ पण आहे, तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पण हजर राहता येते असं त्यांनी सांगितलं आहे.
परंतु दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी शेवटचा दिवस असून त्या दिवशी ही गैरहजर राहिल्यास त्यानंतर त्यांना पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही व निकष पडताळणी दोन हजार चोवीस करता विचार केला जाणार नाही म्हणून सांगितलेला आहे. पहिली गोष्ट, जर तुम्ही गैरहजर राहिला काही कारणास्तव तर तुम्हाला वीस तारखेपर्यंत तिथं प्रवेश दिला जाणार आहे आणि वीस तारखेच्या नंतर जर तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला घेतलं जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. सहावा जी सूचना आहे ते बघूयात. उमेदवारांनी निवासाची व्यवस्था स्वतः करावी, निकष पडताळणीसाठी दिलेल्या दिनांकास व वेळेस हजर राहावे, त्यापूर्वी कुणीही भरतीसाठी दिलेल्या केंद्राच्या ठिकाणी येऊ नये, सदर ठिकाणी वेळेच्या आधी आल्यास तेथे प्रवेश दिला जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तसेच ज्या उमेदवारांना मोबाईलवर संदेश प्राप्त झालेला आहे किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नाव आहे त्यांनीच सदर ठिकाणी हजर राहावे व इतरांना प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आता हा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. उमेदवारांनी निव निवासाची जी सोय आहे ती स्वतः करायची आहे, तिथं कोणत्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ त्याची व्यवस्था करणार नाही याची नोंद घ्यायची आहे. निकष पडताळणीसाठी दिलेल्या दिनांक व वेळेतच हजर राहायचा, इतर दोन दिवस आधी येऊन राहिला, एक दिवस आधी येऊन राहिलाय, तिथं कुणालाही एंट्री दिली जाणार नाही म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. सातवा मुद्दा बघा, उमेदवारांनी दहावी बारावी, आता महत्त्वाचा विषय आहे की सर डॉक्युमेंट काय घेऊन जायचं, याच्यामध्ये डॉक्युमेंट दिलेले आहेत. उमेदवारांनी दहावी आणि बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र हे दोन्ही सुद्धा पाहिजे, म्हणजे दोन दोन चार डॉक्युमेंट येतात हे दहावीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, दहावीचे दोन बारावीचे दोन असे चार. जन्म दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, बघा जन्म दाखला पाहिजे किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र पाहिजे. सहा सुराचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं तुमचं डोमासाईल म्हणजेच महाराष्ट्राचा रहिवासी असलेलं प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असल्यास, नसलं तर काय विषय नाही, मूळ प्रतीसोबत आणावी. आता हे जे सांगितलं मगापासून ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. या व्यतिरिक्त अजून सुद्धा जे एक्स्ट्रा डॉक्युमेंट असतील ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. तसेच सोबत लय महत्वाची सूचना आहे, तसेच सोबत पोलीस भरती मध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट, तुमचे जे पोलीस शिपाई भरतीसाठी तुम्ही गेलेला होता त्याच्यात तुम्हाला ज्यावेळी तुमचं हॉल तिकीट असते मैदानीचं ते हॉल तिकीट ओरिजिनल आणि त्याच पद्धतीनं तुमचं जे काही लेखीचं हॉल तिकीट आहे ते सुद्धा तुम्हाला आणायला सांगितलेलं आहे. मूळ व छायांकित प्रती सोबत आणाव्यात म्हणून सांगितलेलं आहे. झेरॉक्स पण पाहिजे आणि ओरिजिनल पण पाहिजे. त्याच पद्धतीने ओरिजिनल डॉक्युमेंट आहे त्याचे सुद्धा दोन सेट घेऊन जावा आणि तुमचं हॉल तिकीट मैदानीचं आणि लेखीचं हे सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे, मूळ प्रत प्लस झेरॉक्स सेट एक किंवा दोन. आठवा मुद्दा, जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे व त्यांची सेवा कसुरीमुळे समाप्त करण्यात आलेली आहे, काही त्यांच्या चुकीमुळे त्यांना सेवा समाप्त करण्यात आलेली असेल असे उमेदवार किंवा करार खंडित करण्यात आलेला आहे, म्हणजे अकरा महिन्याचं काय ते करार त्यांचा खंडित करण्यात आलेला असेल असे, किंवा यापूर्वी प्रशिक्षणास पाठवण्यात आले होते परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणांमुळे प्रशिक्षण सोडून गेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षा यादीत आहेत असे उमेदवार सन दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीस हजर राहे राहिलेले आहेत, त्यांना त्याच्या मोबाईल क्रमांकावर संदेश मिळाला मिळाला किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नाव असेल तरी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये म्हणून सांगितलेलं आहे. जे मगापासून चार पाच मुद्दे तुम्हाला मी सांगितलेले आहे, अशा उमेदवारांनी आता इथं या भरतीस हजर राहायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठेवण्यात येईल, हजर राहिल्यास अपात्र ठेवण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता जी दहा हजार मुलं आहेत फक्त त्यांनाच इथं घेण्यात येणार आहे, बाकी कोणालाही नाही असं सरळ सरळ त्यांचं मत आहे, लक्षात ठेवा. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक मिळवण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाची सूचना आहे. फक्त आता जी दहा हजारची मुलांची जी लिस्ट लागल्या त्यांनाच फक्त इथं संधी दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नवा मुद्दा आहे खूप महत्त्वाचा, जे जे आता दहा हजार मुलं आहेत त्या सर्व दहा हजार मुलांना हे करणं गरजेचं आहे आणि हे जर नसेल तर तुम्हाला तिथं डिस्क्वालिफाय केलं जाणार आहे, याची नोंद घ्या. मग तिथं तुमची पळतापळी थोडी होईल, त्यापेक्षा आत्ताच ही प्रोसेस करून घ्या. उमेदवारांना त्याच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेला आहे किंवा देण्यात आलेला जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे ही लिंक ओपन करून तुमच्याकडे जी लिंक दिलेली आहे ती लिंक तुम्हाला ओपन करायची आहे आणि ओपन करून झाल्यानंतर तेथे दिलेला फॉर्म जो आहे तो ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला जी लिंक आहे ती लिंक ऑनलाईन भरायची आहे, ओपन करून त्याचा दिलेला फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. तसेच सदर लिंक ओपन केल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसी यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावी. तसेच मुद्दा क्रमांक सात मध्ये नमूद सर्व आवश्यक कागदपत्रे दिलेल्या जागी अपलोड करावी. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच फॉर्म सबमिट करण्यात यावा. तसेच नोंदणीच्या दिवशी येताना फॉर्मची प्रिंट काढून सोबत आणावी. तसेच सर्व संबंधित मूळ कागदपत्र सोबत आणावी. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला जे मेसेज आला त्याच्यावरती लिंक दिलेली आहे ती लिंक ओपन करायची, तिथून तो फॉर्म डाउनलोड करून भरून घ्यायचा आहे. तिथं तुमचे रंगीत छायाचित्र आणि तुमची सही सुद्धा अपलोड करायची आहे. त्याच पद्धतीने तुमचे सगळे डॉक्युमेंट जे मगाशी सांगितले ते सुद्धा अपलोड करायचे आहेत आणि फॉर्म भरून झाल्यानंतर सबमिट करा आणि सबमिट करून झाल्यानंतर तो एक फॉर्मची प्रिंट काढून तुम्हाला घेऊन जायचा आहे. ही जर प्रोसेस केली असेल तर आणि तरच तुम्हाला तिथे घेणार आहेत, नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार. मी वारंवार सांगतोय, मी वारंवार ही मगापासून दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत, इकडे लक्ष ठेवायचं आहे. दहावा मुद्दा, उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्याची प्रिंट व मूळ कागदपत्र सोबत न आणल्यास त्यास अपात्र समजण्यात येईल. बघा पुढची स्टेप आहे जे मगापासून सांगतोय, जर तुम्ही हे जर केलं नसेल तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यावी. अकरावा मुद्दा, ज्या उमेदवारांनी यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने भरती नोंदणीचा फॉर्म भरला असेल परंतु त्यांना प्रतीक्षाधीन वेटिंग ठेवण्यात आलेला आहे, अशा उमेदवारांनी नोंदणीच्या ठिकाणी येऊन आपले अपूर्ण असलेले कागदपत्राची पूर्तता केल्यास त्यांची नोंदणी केली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे याच्या अगोदर जे वेटिंगला ठेवलेले होते एम एस एफ त्यांना सुद्धा इथं संधी देण्यात येणार आहे. जी वेटिंगला ठेवले ती त्याच मुलांना परत डॉक्युमेंट घेऊन जाऊन तिथं संधी देण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी असतील, जरी उमेदवार भरती नोंदणीसाठी पात्र ठरला तरी एखाद्या उमेदवारास उमेदवारात विरुद्ध गुन्हा दाखल असल्यास किंवा इतर आक्षेपार्ह चारित्र्य पडताळणी अहवाल असल्यास सदर उमेदवारास प्रशिक्षण संधी देण्यात येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं. तुमच्यावरती गुन्हा वगैरे मोठे दाखल दाखल असतील, केसेस असतील किंवा एखादा तुमचा चारित्र्याचा जो दाखला असतो तो जर तुमचा खराब असेल तरी सुद्धा तुम्हाला इथं संधी देण्यात येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी टीप दिलेली आहे, गणेश हॉल, सशस्त्र पोलीस दल मुख्यालय मरोळ मुंबई हे ठिकाण घाटकोपर रेल्वे स्टेशन येथून मेट्रोने मरोळ नाका मेट्रो स्टेशन येथून जवळ आहे व तेथून रिक्षा उपलब्ध होऊ शकतात. तसेच अंधेरी रेल्वे स्टेशन येथून मरोळ मुख्यालयासाठी बेस्ट बेस्ट बसेस रिक्षा उपलब्ध होऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. जायचं कसं, यायचं कसं, किती वाजता यायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं, फॉर्म कसं काढायचं, कुठले डॉक्युमेंट भरायचे, त्याच पद्धतीने दहा हजार मुलांची कशा पद्धतीनं डेली एक हजार मुलं बोलण्यात आले, संपूर्ण विश्लेषण तुम्हाला मी दिलेलं आहे. डॉक्युमेंट कोणते घेऊन जायचं आहे, कोणाला संधी देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने दिलेलं आहे. जर तुमची काही अति अडचण असेल कोणत्या कारणास्तव, ज्या दिवशी तुमचं घेऊन बोललं डॉक्युमेंट त्या दिवशी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, आता मुंबईची लेखी आहे चौदा पंधराच्या दरम्यान, तर अशा पिरियडमध्ये जर मुलांची काही नुकसान होत असेल तर या मुलांना त्या दिवशी नाही गेलं तर चालेल, तुम्हाला परत वीस तारखेच्या आतमध्ये कधी पण जायला सांगितलेलं आहे. सकाळी दहा ते तीन या वेळेत तुम्हाला जाता येतं, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप मुलांचे मॅसेज होते की सर प्लीज ह्याच्याविषयी मार्गदर्शन करा की हे काही समजून झाले, कशा पद्धतीने करायचं आहे. आता त्याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आता आपण केलेलं आहे. सो आवडलं असेल तर एक विनंती करतोय, पहिला या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं दोन्ही लिंक जे आहेत, आता हे परिपत्रक जे आहे ते सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईन, दोन्हीच्या दोन्ही ग्रुपवरती टाकून देणार आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक आहे टेलिग्रामची त्याच्यावर टच करून जॉईन बटन आत गेल्यानंतर जॉईन बटन प्रेस करा, ऑटोमॅटिकली तुम्ही जाल आणि त्यानंतर आपले हे परिपत्रक येईल, ते डाउनलोड करून घ्या आणि ते सांगितल्या पद्धतीने किंवा हा व्हिडिओ बघत बघत तुम्ही पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे तो व्हिडिओ बघत बघत तुम्ही फॉर्म भरू शकताय. आणि फॉर्म भरून झाल्यानंतर प्रिंट काढून परत तुमच्या डॉक्युमेंटला जोडा आणि ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तिथं जायचं आहे. संपलं, बाकी काही प्रोसेस अवघड नाही आहे. समजलं काय म्हणतोय? तो जेवढं महत्त्वाचं होतं एम एस एफच्या बाबतीत तेवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर काही अजून सुद्धा गोष्टी आहेत. उमेदवारांना नियुक्तीपूर्व मूलभूत प्रशिक्षणासाठी कालावधी जो आहे तो पंचेचाळीस दिवसांचा असेल व महामंडळाने ठरवलेल्या महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणच्या प्रशिक्षण केंद्रात त्यास प्रशिक्षण पाठवण्यात येईल, त्या ठिकाणी त्याच वेळेस हजर राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, पंचेचाळीस दिवसाचं तुमचं ट्रेनिंग असतं. दुसरी गोष्ट, प्रशिक्षणास हजर राहताना प्रशिक्षण शुल्क म्हणून सुरक्षा अनामत रक्कम पंधरा हजार रुपये भरावे लागतील. सुरुवातीला हे दहा हजार जे विद्यार्थी आहेत त्यांना सुरुवातीला तुम्हाला पंधरा हजार रुपये भरावे लागतील म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. त्यापैकी दहा हजार रुपये नॉन रिफंडेबल आहेत, जे तुम्हाला परत भेटणार नाहीयेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला पाच हजार रुपये तुमचं सगळं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला परत भरतात याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे पंधरा हजार प्रत्येक विद्यार्थ्याला, ते दहा हजार गुणिले पंधरा हजार किती होतात बघा, एवढं सुरक्षा महा मंडळ जे आहे त्यांच्याकडे हे जमा होणार आणि त्यातले दहा हजार तुम्हाला परत भेटणार नाहीये, तुम्हाला पाच हजार रुपये परत भेटतील याची नोंद घ्या. सदरचे रिफंडेबल रक्कम उमेदवारास नियुक्तीसाठी संदेश दिल्यानंतर नियुक्ती ता तात्काळ स्वीकारल्यानंतरच व एक करार कालावधी पूर्ण केल्यानंतरच परत करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. एक करार म्हणजे अकरा महिन्यानंतर तुम्हाला हे पैसे पाच हजार रुपये परत भेटणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? आणि तिसरी गोष्ट म्हणजे उमेदवार प्रशिक्षणासाठी हजर होण्याचा संदेश आल्यास प्रशिक्षण केंद्रावर हजर होताना प्रशिक्षण सक्षम असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही स्ट्रॉंग असल्याचं जे काही मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट भेटते ते वैद्यकीय प्रमाणपत्र व चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सोबत घेऊन येणे आवश्यक आहे. भरती नोंदणी झाल्यानंतर सदरच्या कागदपत्राची पूर्तता करण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीनं पूर्ण जे काही सूचना आहेत त्या पूर्ण सूचना एम एस एफ साठी पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचा आहे. शेवटी एम एस एफ साठी निवड झालेल्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि अजून सुद्धा काही शंका असतील तर शंभर टक्के आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करून तुम्ही विचारू शकता, तिथं तुम्हाला परत मार्गदर्शन केलं जाईल. पुढे सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी आणि एम एस एफ साठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आपण भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.